आता एक त्याचा फायदा असा झाला आमचा की या टाकीला आम्ही सहाशे फूट पाईप घेतलाय, तो इथं जोडतो आम्ही, आणि ती दोन माणसं उभी आहेत का तिथपर्यंत पाणी आम्हाला जातं.
हा.
मग हे दोनशे कॅन आम्ही तिथं नेऊन ठेवतो.
कुठे?
हे बघा इथं कॅनचा स्टॉक आहे. मग हे दोनशे कॅन तिथं ठेवले की आम्हाला मदत करणाऱ्या येणारे काही
थांब जरा, वर येऊन दे.
ॲट ॲट अ टाइम मग ॲट अ
शाळांचे विद्यार्थी वगैरे किंवा
या की
टाइम शंभर
आले.
वेगवेगळे अकॅडमी आहेत बघा,
दीडशे पोरं.
संजू, इकडे वर येऊन दे की.
राजा अकॅडमी अमुक तमुक, मग तिथून ते मुलं कॅन घेऊन तिथपर्यंत जातात वर.
या सर.
ते
Yes yes.
काल रात्री वय अकरा साडे अकरा वाजले.
वर बघितले तिकडे सगळीकडे वृक्षारोपण आपण केले. आता हे बघा, हे काही नव्हतं इथं,
हा सर, पाहायला लागेल म्हणून ठेवतो.
ही सगळी ह्या पाच वर्षात लावली. आता हे या वर्षीचं आमचं हे सगळं वृक्षारोपण इकडे बघा.
चौघ जणच.
हा का सर, इथं उभं राहून फोटो काढतो. ए
हो नाही, कार्निवलला.
हा मग फोटो आपण नंतर करू, सरांना माहिती देऊन घेऊ आपण आधी.
हा बरं, हा
हे बघा,
कार्निवल कार्निवल.
या वर्षी लावताना मात्र आम्ही आतापर्यंत पासष्ट पळस लावली. त्याच्यानंतर जवळजवळ भेडा, कुसुम अशी जी डोंगरात महत्वाची झाडं आहेत ती सगळी आणून आता लावायला सुरुवात केली आहे. हं तर हे वृक्षारोपण आमचं त्या टेकडीपर्यंत आहे. आता हे आमचे नवीन खड्डे काढण्याचं काम सुरू आहे बघा, आम्ही मॅन्युअली काढतोय. हे बघा, आता दररोज पाच तरी झाडं आम्ही लावतो, जशी मिळतील तशी.
आणि अख्खा डोंगर आता भरलाय पूर्णपणे. हे कसं खूप मोठं काम झालं.
ते अं, डोंगर उतारावर बघा, ते मगाशी आपण म्हटलं नॅचरल
हे सगळं लिंब
लिंब
आलेले आहेत ते.
आपोआप आलेले.
लिंब सगळे आहेत ते लिंब आहेत सगळे.
पण आम्हाला काय करायचंय आता, ह्या गळीमध्ये जिथे जिथे
लिंबाची संख्या जास्त आहे.
सर ऐका की, जी टीम मी माडगणीची आणणार आहे ना ती तुम्हाला सुंदर खड्डे करून आणि
जागा आहेत ना, हां बस
बस बस बस.
आत्तापासून सुरुवात करू. त्यांना रस्त्याचे खड्डे झाले की थोडे दोन तीन दिवस गावी जाऊन पावसाची तयारी करून आले, त्यांना एक पाच पंचवीस दिवस अजून किती जास्तीत जास्त लोक मिळतील तितकी आणू, जास्तीत जास्त खड्डे काढू.
चालेल, हम्म हां चालेल
चालेल.
सगळ्यात उत्तम.
चालेल चालेल. सर आपल्याला लागेल एवढी झाडं द्यायला तयार आहे.
तसं करू.
ते म्हणले काही तुम्ही कुठे जाऊ नका, काही आणू नका, काही प्रश्न नको.
झाडं आणि मॅन पॉवर पण आपल्याला बऱ्यापैकी मिळून जाईल.
तर आज खरोखर आपण फार नशीबवान आहोत की आज मी पहिल्यांदा बघतोय की, म्हणजे मी पहिल्यांदा बघतोय, असे अनेक असतील की निसर्गाप्रती एवढं प्रेम असणारे सर आपल्याला पी डब्ल्यू डी मध्ये एवढ्या उच्च पदावर मिळालेत, ते स्वतः आपलं काम बघायला आलेत आणि ते आपल्याला इथं बहावा, पळस, काटेसावर,
कदंब पण लावू सर.
कदम, म्हणजे की डोंगरामध्ये सूट होणारी झाडं देणार आहेत आणि लागेल ती मदत करणार आहेत.
कदम कदम पण चांगलं आहे. सगळी. Yes yes yes.
खूप हरित साताराचं काम पाहायला त्यांनी यावर्षी आपली इच्छा होती आणि आज ती फुलफिल झालेली आहे.
तुमच्या तुमच्या माहितीसाठी सांगतो, बहुजन समाजामधली ही मंडळी आहेत.
हां
माती पाणी ह्याच्याशी घट्ट नातं असणारी ही मंडळी आहेत. त्या आपल्याला जे वाटतं ना त्याच्या कित्येक पट त्यांच्याकडे आयडिया आहेत आणि करण्याची इच्छा आहे.
अख्खा जिल्हा सांभाळायचा आहे त्यांना, आणि तरी ह्या कामाला त्यांनी
नाही तरी पण एवढा इंटरेस्ट घेऊन
तरी वेळ
त्यांनी हा ह्याच्यामध्ये ते कुठेही कमी पडणार नाहीत.
ऍक्च्युली ऍक्च्युली आपण आता हायवेला झाडं कुठली लावावीत हे बघायला गेलो होतो, तिथं सहज विषय निघाला की चार भिंतीवर काम काय चाललंय.
Yes yes yes
सर म्हटले मी बघायला येतो चला.
yes
म्हणजे रिअली म्हणजे असे ऑफिसर्स आपल्याला आपल्या जवळ येणं किंवा आपल्याला त्यांच्या जवळ जायची संधी मिळणं हे आपलं भाग्य आहे खरंच.
हा
काल गम.
हा, आणि लाल जेव्हा फुललेला दिसेल उन्हाळ्यात म्हणजे पळसाला तर तुम्हाला फ्लेम ऑफ the forest म्हणतात,
हम्म. हो हो बरोबर, अगदी बरोबर.
हा.
आणि भाव्याची ब्युटी तर सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे इकडे काटेसावर तर लावायला सुरुवात केलीच
काटेश्वर बी तसेच आहे.
काटेसावर तसंच आहे.
बघा. एक मिनिट, कुठे गेलं काटे?
हे काय
हे बघा काटेसावर. पण काटेसावरीची झाडं कमी मिळत आहेत आम्हाला,
हो इकडे नाही मिळतील.
हा, मिळते मिळते.
आम्हाला पाहिजेत काटेसावर खूप लावायचं. आणि ते त्याच्या पुढं जो बॅरन लँड आहे ना तिथं आत्ता आमचं खड्डे खाण्याचं काम सुरू आहे.
हम्म.
तिथं मात्र फक्त पळस आणि भावाच लावणार आहे आम्ही, कारण ते पर्टिक्युलरली आम्हाला राजपुरोहितांनी ते डेव्हलप करायला सांगितलंय, लक्ष घालून.
ह्या सगळ्या हळूहळू टेकड्या त्याच करणार. हो हळू.
आणि तिथं फक्त म्हणले शहरातून लाल येलो म्हणजे काटेसावर, भावा आणि पळस एवढंच लावणार आहे तिथं.
आपण काय करू सर, ह्या पावसाळ्यात इथं जास्तीत जास्त खड्डे घेऊन जास्तीत जास्त झालं
आत्ता तिथं खड्डे खाण्याचं काम सुरू आहे. हा चालेल
हा हा पट्टा सगळा
ती टीम आणतो मी आता
चालेल
आपण फुल करून टाकू.
उलट.
चालेल. सांगतो आम्ही थोडंसं स्वार्थी आहोत, आम्हाला ह्याच्यात टाकायला माती पाहिजे.
बरं देणार की मग काळी माती पाहिजे, गाळाची माती चालेल का?
हं? आणि ह्या उतारा कसली द्या चालेल, गाळाची तर सर्वोत्कृष्ट
हो, काळी माती
गाळाची माती
चालेल.
वेल अँड गुड.
पाहिजे. किती पाहिजे माती?
एक दोन डंपर दोन डंपर चिकार झाले
आम्ही आता काय
नाही नाही, आपल्याला जर जास्त झाड लावायची असेल जास्त माती पाहिजे.
एक चार एक चार डंबर आणून टाकूया
चार डंपर जर
तिथे डंपर कुठेपर्यंत येतो?
आपण इथं, त्याला काय होत नाही.
तिथे येतो, तिथनं मॅन्युअली आम्ही
नाही तिथंच आपल्या गाड्या लावल्या तिथं
तिथून
मग गा
तिथनं मॅन्युअली आणून.
काय, तिथून मॅन
हं?
गाडीवाले येतो.
पॉवर आहे, मग गाड्या आहेत.
आणि ह्या उतारावर जेवढे खड्डे निघतील ना तेवढे पाहिजेत आम्हाला काढून, बाकी काय.
साहेब नमस्ते. नमस्ते.
सकाळपासून चालतोय.
तुम्ही काय करा, एकदा सर्व झाल्याशिवाय कामच
संध्याकाळी
हा,
होत
बरं का,
चळवळीशिवाय होत नाही.
नाही.
आणि त्याला सगळ्या प्रकारच्या लोकां बरं काय.
हे गोताड सर हा बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर आहेत, पण दररोज पाच ते साडेसात आमच्या बरोबर असतात.
अच्छा.
हो, हो.
आणि यांची कामं खेडोपाड्यात चालू आहेत. हां, पण पाचला येणार म्हणजे येणार. आणि फक्त आता ह्या मार्चपासून फक्त पाईप लावायची आमची सोय
काय झाड आहे
हम्म.
झाली म्हणून, नाहीतर आम्ही हात हे सगळे मॅन्युअली पाणी घालतो.
हम्म.
झाड बघा ना,
हो चांगलं आलंय.
<laughs> काय वाढले, मस्त झाले.
तुम्हाला एक माहिती ना सर, यांनी सकाळी पावणे सातला काम सुरू करतात, त्या बाजूला दररोज एक खड्डा घेतात
हा,
हां आहे ना.
मॅन्युअली. त्या या वर्षी त्यांचा चोपन्नावा वाढदिवस आहे, या वर्षी ते चोपन्न वडाची झाडं
पाच खड्डे घेतल्याशिवाय घरी जातच नाही मी. चोपन कसलं आले शे पाचशे होत आलेत खड्डे.
नाही, जेवढे वाढदिवस तेवढी झाडं त्या वर्षी लावतात.
पाक गोडक साहेब कुठे गेले? त्यांच्या एरियात गेलोय मी पाक. हे हा इथून खाली आहे ना, हा उतारा जो दिसतोय की नाही,
हम्म.
हम्म, सगळा वड लावतायत ते.
ती पलीकडची बाजू, हे सगळे खड्डे एकट्याने कव्हर केलेत मी ते.
आहे ना.
हो,
नाही, फार डिवोशन असलेली लोक जॉईन झालीत आम्हाला सर, खरंच फार खूपच.
तिकडं उभं राहता येत नाहीत अशी परिस्थिती आहे.
आहे.
हो, इतका डेंजर म्हणजे जागेत म्हणजे काम केलंय आपण.
त्याला हे लिंबच लावले पाहिजेत बघा, लिंब.
हो हो.
त्याच्याकडे नाही घेणार.
नाही, तिथंच पाणी टाके.
आणि सर बरं का, डोंगराच्या बाजूला आता बोरचं सुद्धा कसं झालंय की मशिनरीवर पाणी इतकं सुंदर दाखवतात, फेलच जात नाही मशिनरी.
ठीक आहे, मग काय एवढं जर झालं तर
हा पाणी चेक करू आणि ह्याच भागात कुठे एक दोन तीन बोर घेऊन टाकू आपण.
समजा बोर मिळाला.
हा, तर ह्याच्यावर
खूप कमी.
ह्याची भाजी करतो आपण.
प्रचंड मधमाशा
पुड्याच्या पुढे सुंदर भाजी लागते, पुड्याची भाजी
हा?
पुड्याची
फुलांची कोकणात
बर का.
फुलांची.
झाड मोठ्या पानांची झाड ना.
कोकणात खूप
ह्याचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला बर का.
हा,
आपोआप येणारं डोंगरातलं सह्याद्रीतलं झाड,
हम्म
काय वास काय बघा ना ह्याचा पानाला.
हजारो मधमाशा नाही, हजारो मधमाशा आणि
फुलाचा दिवस जोरात.
ठीक आहे,
आणि शिंजीर पक्षी सनबर्ड, हा आणि
हे बघा की मधमाशी आता कमी आल्यात फुलं.
आता त्याच्यावर मधमाशी आहेत.
मधमाशा आहेतच.
मध्ये इतकी प्रचंड होती अक्षरशः, म्हणजे भयानक होत्या
आणि बर का,
ही फक्त वाढत नाही जास्त हे झाड.
मधमाशा.
हे चवळीसारखी हे बघा मधमाशी बघा, हे बघा,
ते काय वर पण आहे, ते
हा, ते काय
हे बघा,
काय वर भरपूर आहेत,
वर पण आहेत,
हा. आणि ह्या शेंगा चवळीसारख्या जातात आणि उन्हाळ्यात फुटतात.
ते काय वर आहेत ना शेंगा पण आहेत.
फुटतात आणि आपोआप,
रुईच्या रुईच्या जशा म्हाताऱ्या फुट तशा जातात आणि डोंगरात पसरून त्याच्या आता झालं की आम्ही पाणीसारखं घालतोय ना, बऱ्याच वाफ्यात ह्याची झाडं आलेली आहेत.
हो,
फार महत्वाचं सह्याद्रीतलं दुर्मिळ झाड
आणि
आणि नैसर्गिक वाढ
नाही सर,
वाढत पण नाही हे जास्त, एवढंच
वाढलेलं आहे.
नाही वाढतं ना आता
कुडा
उंच होत नाही.
नाही.
जाड पानाचा पण कुडा असतो.
बरं का सर, इथून पुढे जाताना वाटत एक कुड्याचा वृक्ष झालाय प्रचंड मोठा.
हा वृक्ष झालाय का?
परवाच त्याची फोटोग्राफी करून आलो, एवढा मोठा वृक्ष
अरे वा,
गेट गेट गेट.
झालाय आणि मी तो टाकलाय. म्हणजे ह्याचे ह्या विषयातले काही ग्रुप आहेत, लोकांना ते पाहायची इच्छा आहे आता, एवढा मोठा कुडाचा वृक्ष झालेला आहे.
मी पण नाही वृक्ष बघितला कुड्याचा.
पुढे वाटेतच आहे, वाटेतच आहे.
कोकणात होतो, आमच्या रोडच्या कडेला आपोआप कुड्याची झाडं यायची.
हा, ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे दुधामध्ये बरं का, दुधामध्ये ह्याच्या
आम्ही आपलं फुलासारखी तीन दिवसाला एकदा कुड्याची भाड्या खायची.
वा, क्या बात आहे.
एक थेंब टाकला चिकाचा,
माणगावला होतो
हा,
उत्कृष्ट दही लागते.
होय,
कॉर्नरला सग साताऱ्यातला सगळ्यात मोठा शिरीष पीडब्ल्यू डी ऑफिसमध्ये,
कॉर्नरला
हो,
सगळ्यात मोठा तो रोन, त्याला रेन ट्री नाही येतो, ह्याला पांढरी फुलं येतात सिल्की रंगाची.
कोपऱ्यात कोण. हम्म.
हा शिरीष या अशा ज्या आहेत ना, ह्याच्यात जर आम्हाला एक पन्नास खड्ड्यांनी तिथे जर काटेसवर लावली, चालेल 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 चालेल.
देतो सर, ती टीम आणू आपण आधी त्यांच्या गावाला जाऊ आपण आणि मग ती टीम घेऊन ह्या.
आठ हजार झाड आहेत. अच्छा, हा तट आहे ते तटावर.
हे बघा काळा कुडा, बी बी पडून कुड्याचं रोप आलंय बघा, ते ते हे कुड्याचं रोप,
बरोबर,
ते तो कुडा.
ते कुठं आहे?
हे केवळ आता ओल असल्यामुळं बी वाया जात नाही, बरचसं रुजतंय.
तिथनं उडलेलंच आहे.
हा हा जी
गायींमुळे.
शिवण.
शिवण शिवण.
शिवण.
हा
हा.
हे शिवण आहे.
साहेब, आमच्या ग्रुपमध्ये कोकणातली पंधरा माणसं आहेत आणि झाड आणि निसर्ग त्यांच्या डीएनए मध्येच आहे.
हम्म
हा, खरंय.
हे सगळे कोकणातले आहेत.
आहे ना,
हा, संध्याकाळी तुम्हाला सांगतो, ते दहा जण आणि आम्ही पन्नास जण, ते दहा जण जेवढं करतात तेवढं आम्हाला नाही जमत. असं
द्या जाधव साहेबांच्या हातात.
त्याला हात लावा
हा.
एक मिनिट,
पाटील साहेब.
ए येतंय का बघ, चालू केलंय का?
एक मिनिट सर, जर
तुमच्या बांधकामचं कोण राहिलं नाही ना?
नाही नाही,
आता डायरेक्शन बघा फक्त त्याचं.
सर फिरवा की जरा, फिरवा की.
असं.
नाही असं असं असं
इकडे इथं डोंगराच्या साईडला त्याचा हे
असं फिरू का?
हां अजून अजून
अजून थोडस.
बघा.
हा बस.
हां फिरवा.
बस सोडा.
यस. फक्त सर दोन थोडी नाही सरांना फक्त एक फोटो पुरतो जरा
त्याकडे माझी
Yes yes yes.
एक उडू देत फक्त.
माती आता इथे नाही, मुरुमच वाढायचा.
असू
हा, मुरुम
नाही नाही, पूर्ण
द्या.
मुरुम मुरुम.
नको जायला सांग पूर्ण.
मुरुम सर वाढायचं.
या अलीकडची माती घ्या फक्त ही.
हा
तू येऊ द्या लेअर खाली तो.
हा थांब.
Thank you sir. Bus sir, bus sir.
बस दे आता.
Can they can they हातात.
हां बस आता एक कॅन पाणी होता फक्त सरांच्याकडे.
दे त्यांच्या.
इथं
होता.
जरा
बांबूचं एखादी स्टिक आहे का लागली?
आहे आहे घालतो आम्ही.
होता होता गुन्हेले एक हजार झाडं लावायचे त्याला दहा हजार. तर मी रोज तिथून बघतो ही टेकडी मला अशी उजाड दिसती, पण अलीकडचं नजरेत कधी आलं नाही तिकडून.
आले नाही कधी.
तर मी नाही काय म्हणलं ह्या टेकडीवर आपण झाडं लावू, तर सर म्हणले चला बघायला आज. पण खरंच खूप सुंदर, म्हणजे इतकी दाट आणि सगळी इंडिजिनियस झाडं लावलेली आहेत. आणि एक दोन तीन वर्षातच आपल्याला ह्याचा हे बघायला मिळेल की रिझल्ट, ह्याचा परिणाम काय झाला या झाडांचा.
रिझल्ट.
आणि असंच आता एकत्र मिळून काम करू.
आज आपल्या टेकडीवर सार्वजनिक बांधकाम खात्याचे
कार्यकारी अभियंता.
कार्यकारी अभियंता जाधव सर इथं भेट द्यायला आले. खरं तर आजचं आमचं जे काम होतं ते आम्ही हायवेला जे नवीन नियोजित वृक्षारोपण आहे त्याचे खड्डे आणि करावायचं वृक्षारोपण याची पाहणी करायला गेलो होतो. तिथं मी सरांना रिक्वेस्ट केली की सर आमचा एक ग्रुप आहे हरित सातारा म्हणून आणि तुम्ही टेकडीवरचं काम बघायला याल का? तर ते म्हणले अरे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हा विषय असेल तर मी कुठेही यायला तयार आहे. आणि ते लगेच इथं आले आणि या टेकडीवर ज्या काही अडचणी आहेत त्याच्यासाठी त्यांच्या परीनं जी काही मदत लागेल, उदाहरणार्थ आपल्याला माती हवी आहे किंवा वर पाण्याची सोय हवी आहे, त्या दृष्टीनं हवी ती मदत करायला ते तयार आहेत. याच्यापेक्षा आणखी आपल्याला काय हवं आहे? तर यावर्षी आपलं काम नक्कीच दरवर्षी करतो त्याच्या अधिक पटीनं होणार आहे. आणि मी त्यांना म्हटलं सर आम्ही पुढच्या वर्षी मग एवढं सहकार्य आलं तर हजार झाडं लावून दाखवतो. म्हणजे पुढच्या वर्षी नाही, यंदाच लावायची, तुम्हाला हवं ते सहकार्य मिळेल.
जसं नाही जसं जमल हा.
येस.
आणि खरोखर आज ते इथं आले याबद्दल मी हरित सातारातर्फे त्यांचं स्वागत करतो. त्यांनी इथं आज एक वृक्षारोपणही केलंय. आजचा दिवस हरित साताराच्या जीवनातला एक आनंदाचा आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरणार आहे, कारण निसर्गप्रेमी अधिकारी सार्वजनिक बांधकामात असं इतकं इंटरेस्ट घेऊन काम करतो हे मी पहिल्यांदा बघतोय.